ग्रहांचा राजा सुर्य 13 एप्रिल नंतर या राशींना देणार भरभरून लाभ. एप्रिलमध्ये ग्रहांचा राजा सुर्य राशी परिवर्तन करणार आहे. 13 एप्रिलला सुर्य मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवांना विशेष स्थान दिले आहे. सूर्याला सर्व ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्य शुभ असतील तर व्यक्तीला खूप मान सन्मान मिळतो आणि धनलाभ होतो. सूर्याचे परिवर्तन झाल्यावर काही राशींना भरपूर लाभ मिळणार आहे. त्या राशींचे भाग्य चमकणार आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. सूर्य मेष राशीत गेल्यानंतर कोणत्या राशींवर विशेष कृपा दाखवणार हे जाणून घेऊ. मेष, कार्यात सफलता मिळेल. भाग्याची साथ मिळेल. नोकरी व व्यवसायासाठी वेळ शुभ ठरेल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. दाम्पत्य सुखाचा अनुभव घ्याल. परिवारात अचानक शुभवार्ता मिळू शकते. धनलाभ होईल, ज्यामुळे आर्थिक बाजू मजबूत होईल. व्यवसायात लाभ मिळेल. भावंडांची मदत होईल. साहस व पराक्रमात वाढ होईल. वृषभ, तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. प्रमोशन व आर्थिक लाभ मिळेल. एखादे नवीन काम सुरू केल्यास लाभ होईल. विद्यार्थ्यांना हा काळ वरदानापेक्षा कमी नसेल. देवाणघेवाण करण्यासाठी चांगली वेळ. कामात यश मिळेल. मिथुन, धनलाभाचे योग जुळून येतील. धनासंबंधी गोष्टीत यश मिळेल. समाजात मान वाढेल. गुंतवणुकीतून लाभ मिळेल. या काळात कुटुंबातील सदस्यांमध्ये गोडवा वाढेल. बेरोजगारांना नव्या संधी मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. संतानसुख मिळेल. सिंह, कार्यक्षेत्रात लाभ संभवतो. धन आगमनासाठी नवीन संधी प्राप्त होतील. व्यापाऱ्यांना चांगला लाभ होईल. हा काळ व्यापारी वर्गाला सर्वश्रेष्ठ ठरेल. या काळात तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुम्ही देवाणघेवाण करू शकता. तुम्हाला उच्च पदाची प्राप्ती होईल. कन्या, तुम्ही शत्रूवर विजय प्राप्त कराल. कामाच्या ठिकाणी मान मिळेल. आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा चांगली असेल. आरोग्यात सुधारणा होईल. वैवाहिक जीवन सुखी असेल. या काळात व्यापारात व नोकरीत शुभ परिणाम मिळतील. नोकरीत प्रमोशन होऊ शकते. खर्चावर नियंत्रण ठेवा. धन्यवाद.